मिरजेतील स्पंदन हृदयालय आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या डायलिसिस युनिटचे उद्घाटन नेफ्रॉलॉजिस्ट डॉक्टर राजीव गांधी यांच्या हस्ते झाले. सोबतच nephrologist doctor Bipin Manjappa, doctor Amit Gadve व डॉक्टर प्रीती शहापुरे तसेच स्पंदन हृदयालयाचे चेअरमन व सुप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रियाज उमर मुजावर सोबतच डायरेक्टर्स तसेच नामवंत कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर सचिन गावडे आणि डॉक्टर योगेश जामगे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवर डॉक्टरांनी हॉस्पिटलच्या सुविधेबाबत कौतुक केले. स्पंदन हॉस्पिटलमुळे मिरजेत येणाऱ्या रुग्णांना आधुनिक पद्धतीने चांगले उपचार मिळत आहेत. मिरजेच्या वैद्यकीय क्षेत्रात चांगले हॉस्पिटल या ठिकाणी उभारण्यात आले. मिरजमध्ये चांगले आरोग्यदायी दालन रुग्णांना उपलब्ध झाले. भविष्यात रुग्णांना याचा चांगला फायदा होणार असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. स्पंदन हॉस्पिटलमध्ये मुंबई पुण्यासारख्या उपचार पद्धती करण्यात येत आहेत. कोणत्याही प्रकारच्या अत्याधुनिक व गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया या ठिकाणी करण्यात येत आहेत. कोणत्याही शस्त्रक्रियेसाठी रुग्णांना आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नसून या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत माफक दरात हे उपचार मिळणार आहेत. यावेळी doctor Nathaniel Sase, doctor Shabana Mujawar, doctor Swati Waghmode, doctor Madhura Joshi, doctor Amruta Jamge, doctor Shailaja Sase, doctor Wasim Mulani, doctor Asif Mulani, doctor Zain Tamboli, doctor Padmakar Shingade यांच्यासह अनेक नामवंत डॉक्टर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर शबाना मुजावर यांनी केले.
आज मला अतिशय आनंद होतो तुम्हाला सर्वांना सांगायला की स्पंदन रुग्णालयामध्ये आजपासून डायलिसिसची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. इथे अतिशय क्रिटिकल पेशंटपासून रुटीन डायलिसिसपर्यंत सगळ्या प्रकारचे डायलिसिस आम्ही करणार आहोत. इथे स्लेड करता येणार आहे, CRRT करता येणार आहे, ICUमध्ये बेडसाईड पेशंटला डायलिसिस करता येईल. तसेच ज्यांची सर्जरी झालेली आहे, सर्जरी झालेल्या पेशंटला सुद्धा डायलिसिस करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पेशंटला शिफ्ट न करता ते जिथं आहेत त्या बेडवरती त्यांना डायलिसिस करता येईल. त्यामुळे पेशंटला शिफ्ट करणे किंवा पेशंटचं बेड हलवणे हा प्रकार इथं करायची गरज राहणार नाही. आणि माझ्या दृष्टीने हे एक अतिशय चांगल्या सोय आहे आणि इथलं डायलिसिस सेंटर अतिशय चांगल्या प्रकारे चालेल, याला काही कोणाला शंका नसेल.